नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या ब्लाऊज पीसचा रियूज. ठीक आहे, हे ब्लाऊज जसे शिवायला परवडत नाही, त्यांचे धागे वगैरे निघतात, तर त्याच ब्लाऊजचा रियूज आपण इथे करणार आहोत. तर मी इथे चार कलरचे ब्लाऊज पीस घेतलेले आहे. तुमच्याकडे कितीही कलरचे ब्लाऊज पीस असतील तर ते तुम्ही इथे घेतले तरी पण चालेल. ठीक आहे, तर सर्वात अगोदर इथे मी एक शॉपिंग बॅग पण घेतलेली आहे आणि तिचा पण रियूज आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, तर सर्वात अगोदर मी ही शॉपिंग बॅग कट करून घेत आहे. तुम्ही शॉपिंग बॅगऐवजी कुठलाही म्हणजे शर्टचा पॅन्टचा कपडा वापरला तरी पण चालेल. ठीक आहे, अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतलेली आहे. याचं आता माप मी दाखवत आहे तुम्हाला. तर हे 14 बाय 14 इंचाचा हा चौकोनी कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर याची पूर्ण उंची 14 इंच आहे ही शॉपिंग बॅगची. तर अशा पद्धतीने मी अगोदर मार्क करून घेत आहे आणि व्यवस्थित आपण हा चौकोनी शॉपिंग बॅगचा कपडा कट करून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तर बघा, इथे थोडंसं ओपन दिसत होतं हँडलच्या जागेवर, तर तिथे मी हाच कपडा टाकून घेतलेला आहे आणि याचं माप मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवत आहे. ठीक आहे, तर आता सेम त्याच पद्धतीने आपण ब्लाऊज पीसचा पण कपडा 14 बाय 14 इंचाचा कटिंग करून घेत आहोत. हाच शॉपिंग बॅगचा चौकोनी कपडा ठेवून त्यावरती मी कटिंग करून घेत आहे. बाजूने व्यवस्थित अशी स्टिचिंग करून ह्या पूर्ण पार्ट स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हा 14 बाय 14 इंच चौकोनी कपडा आपण तयार करून घेतलेला आहे. आता यानंतर मी इथे ब्लाऊज पीस घेत आहे दुसरा, म्हणजे वेगळ्या रंगाचा, आणि तो आपण डबल फोल्डमध्ये फोल्ड करून घेतलेला आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवत आहे. आणि याची लांबी रुंदी दोन्ही पण 14 बाय 14 इंच आहे. तुम्हाला स्क्रीनवर पण माप देत आहे मी आणि व्हॉइस देऊन पण सांगत आहे. आणि हा डबल फोल्डमध्ये फोल्ड केलेला आहे. ठीक आहे, तर आपण चौकोनी ब्लाऊज पीसचा कपडा कटिंग करून घेत आहोत. बरोबर अगोदर सर्व ठिकाणी मार्क करून घेत आहे आणि मग आपण याची कटिंग करून घेऊया. पण ब्लाऊज पीस मी कट करून घेत आहे. आता दुसऱ्या कलरचा ब्लाऊज पीस पण मी डबल फोल्डमध्ये फोल्ड करून ठेवलेला आहे आणि याचं माप आपण 10 इंच बाय 10 इंच घेत आहोत. म्हणजे हा 10 बाय 10 इंचाचा चौकोनी कपडा आपण कटिंग करून घेत आहोत. तुम्ही कितीही तुमच्याकडे वेगवेगळ्या रंगाचे ब्लाऊज पीस असले तर ते इथे तुम्ही वापरू शकता. तर मी इथे 3 ते 4 कलरचेच ब्लाऊज पीस वापरलेले आहेत. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर तुम्हाला या अगोदरचे पण मी डोरमॅटचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत.
तर तुम्ही नसेल बघितले तर ते पण बघा, मी तुम्हाला हवं तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा पण पार्ट तयार करून घेतलेला आहे. तर मी हे जरा वेळ साईडला ठेवत आहे आणि दुसरा म्हणजे तिसऱ्या कलरचा ब्लाऊज पीसचा कपडा मी कटिंग करून घेत आहे. तर तो पण आपण सेम अशा पद्धतीने डबल फोल्डमध्ये फोल्ड करून घेत आहोत आणि याची लांबी रुंदी आपण 6 बाय 6 इंच घेत आहोत. म्हणजे हा 6 बाय 6 इंचाचा चौकोनी कपडा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आपण मी मध्ये टाचणी लावून घेत आहे. तर बघा, आपण हा 14 बाय 14 इंचाचा स्क्वेअर कट केला होता, त्यानंतर हा 10 बाय 10चा आणि त्यानंतर आपण हा पुन्हा 6 बाय 6चा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. आता चला शिलाई मशीनवर पुढे दाखवते. तर या चौकोनी कपड्याला आपण चारही बाजूनी व्यवस्थित अशी अर्धा इंचाची मार्जिन सोडून स्टिचिंग करून घेत आहोत. तसंच माझ्यासोबत ज्या काही ताई, मावशी, काकू ज्या माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत, काही माझ्या एजच्या आहेत, काही लहान आहेत, तर सर्व ताईंचे मी खूप मनापासून आभार मानते. तर बघा, अशा पद्धतीने आपण चारही बाजूने स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला असं फोल्ड करून मध्यभाग काढून घ्यायचा आहे. तर मी मार्क केलेला आहे. पुन्हा आपण दुसऱ्या बाजूने पण अशा पद्धतीने फोल्ड करून मध्यभागी सेंटरला एक मार्क करून घेत आहोत दोन्ही पण बाजूला. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि इथे आपण एक लाईन ड्रॉ करून घेत आहोत. तर व्यवस्थित बघा, एकदम सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला कळेल असा हा व्हिडिओ दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आपण हा म्हणजे प्लसचं चिन्ह तयार होईल असा आकार देऊन घेतलेला आहे आणि तो कटिंग पण करून घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, तर एका चौकोनाचे 4 भाग केलेले आहे. आता आपल्याला हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. ठीक आहे, अगोदर मी पट्टीच्या साहाय्याने असं थोडेसे टोक कोणी कोपरे बाहेर काढून घेत आहे. तर चारही पार्ट मी अशाच पद्धतीने पलटी मारून घेत आहे. ठीक आहे, आता हे चारही भागांना पलटी मारून झाल्याच्या नंतर मी हे जरा वेळ साईडला ठेवत आहे आणि आपण याच्यानंतर हे दुसरे जे स्क्वेअर कट केलेलं आहे त्याला पण सेम त्याच पद्धतीने चारही बाजूनी व्यवस्थित स्टिचिंग करून घेत. तर अगोदरच्या चौकोनाला जसं आपण अशा पलटी मारून घेतलं सेम त्याच पद्धतीने ह्या दुसऱ्या चौकोनाला पण पलटी मारून घेत आहोत आणि नंतर त्यावरती आपण इस्त्री पण फिरून घेणार आहोत. ठीक आहे, आता तिसरा पण चौकोन मी सेम त्याच पद्धतीने स्टिचिंग करून तयार करून घेते.
असेच आपल्या चॅनलवर खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, युनिक पण असतील आणि जे तुम्हाला म्हणजे शिवता पण येतील आणि अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला कळेल असे समजावून सांगते, त्यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा उपयोग होईल. ठीक आहे मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती इस्त्री पण फिरून घेतलेली आहे या चार चार पार्टवरती. आता सर्वात खाली मोठा पार्ट आणि त्यानंतर छोटा पार्ट आणि त्यानंतर पुन्हा सर्वात छोटा पार्ट असं ठेवून आपल्याला हा स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मी अगोदर आहे ना हे कापड घेत आहे जे आपण 14 बाय 14 इंचाचा स्क्वेअर कट करून तयार करून घेतला होता आणि खाली शॉपिंग बॅग पण लावलेली होती त्याला. तो पार्ट आपण अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत अगोदर. ठीक आहे, आणि त्यावरतीच आपल्याला हा पार्ट अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या दोन बाजूला शिलाई आलेली आहे ती बाजू आपली या साईडने आहे. जर थोडेफार धागे दिसत असेल ते मी कट करून घेत आहे आणि अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहे तीन एकावर एक. ठीक आहे, सर्वात खाली मोठा आणि त्यानंतर छोटा चौकोन ठेवायचा आहे आणि त्यानंतर सर्वात छोटा. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला यावरती स्टिच करून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने मी राहिलेले दोन पण पार्ट तसेच ठेवून घेत आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि usefullvideo तुमच्यापर्यंत मी एक प्रामाणिक प्रयत्न करत आहे पोहोचवण्याचा. तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला पण कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या चारही पार्टला व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर मी इथे ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे चौकोनी आणि हा 4 बाय 4 इंचाचा आहे. ठीक आहे, 4 बाय 4 इंच याची लांबी रुंदी आहे आणि हे दोन पार्ट आहे, तर आपण याला पण स्टिच करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने चारही बाजूने स्टिच केल्याच्या नंतर एक वरचा कपडा वरती धरायचा आहे आणि त्याला छोटासा कट देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामधून आपल्याला दुसरा भाग पलटी मारून घ्यायचा आहे. म्हणजे की आपला अशा पद्धतीने हा चौकोनी स्क्वेअर तयार होणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी व्यवस्थित त्याचे टोक बाहेर काढून घेतलेले आहे आणि तो मध्यभागी आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. हवं असेल तर तुम्ही अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडतं.
पायपिंग करण्यासाठी मी इथे साडीची लेस घेतलेली आहे जुन्या. तुमच्याकडे जर जुन्या साडीची लेस नसेल तर तुम्ही असाच साडीचा कपडा कट करून घेऊ शकता. मी त्याची रुंदी पण तुम्हाला दाखवून देते. तर इथे 2.5 ते 3 इंच रुंदीचा आहे साधारण, म्हणजे 2 लाईन कमी आहे 3ला, इतकी रुंदी आहे या लेसची. तर हिचीच आपण पायपिंग करून घेत आहोत कडेकडे. तिने डबल फोल्ड करून मी या सर्व चारही बाजूने स्टिचिंग करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी मोठी मोठी पायपिंग पण करून घेतलेली आहे आणि फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली डोरमॅट पायपुसणी बनवून तयार झालेली आहे. आणि अगदी म्हणजे शिवायला एकदम सोपी आहे. ज्यांना शिवणकाम जमत नाही ते आपण हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीची डोरमॅट पायपुसणी बनवू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. तर ही आहे आपली फ्रंट साईड आणि ही आहे आपली बॅक साईड. आणि बॅक साईडने पण आपण शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपली पायपुसणी सटकणार पण नाहीये. ठीक आहे. आणि ही आहे आपली फ्रंट साईड. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. He doormat पायपुसणी कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.